झालं आता गेलं गेली जवळजवळ आता चाळीस वर्ष पंचेचाळीस वर्ष झाली, एकदा तर हद्दवाढ द्या, त्याशिवाय शहरात समस्या सुटणार नाही त्या. आज पाच लाख लोकसंख्या असलेले शहर आज दहा लाखाच्या वर गेलं तरी देखील तुम्ही त्याला हद्दवाढ देत नाही. कुठंतरी हे सुटलं पाहिजे ग्रहण हद्दवाढीचं. आणि ज्यावेळी हे लोक जे राजकर्ते
हद्दवाढीचा जे अ, घोंगडा आहेत कशामुळे भिजत पडला असेल?
राजकर्ते नाकारतेपणामुळं शासनाच्या आणि राजकर्त्याच्या.
काही काही ठिकाणी तिथल्या गावांनी सुद्धा काही काही अ, अ, त्याला विरोध आहे.
आता गावं जर कळंबा, पाचगाव, गिरगाव, नागदेवाडी ही गावं जर बुजगाव, गांधी वाळिवडे ही गावं जर आज शहर कुठलं आणि गाव कुठलं हेच ओळखून येत नाही. त्यांना सगळ्या सुविधा पाहिजे तिथल्या, त्यांना बस पाहिजे, त्यांना अग्निशामक दल पाहिजे, खरं स्मशानभूमी वापरायला पाहिजे, खरं त्यांना हद्दवाढ नको.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का, फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न.